नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की त्रिपुरी पौर्णिमा किंवा kartik pournima, त्यालाच आपण मोठी दिवाळी म्हणतो. त्रिपुरी पौर्णिमेचं महत्त्व आणि पौराणिक कथा याबद्दलची माहिती असणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, दिवाळीनंतर थोड्याच दिवसांनी येणारी ही पौर्णिमा, या दिवशी घरामध्ये आणि देवळातही दिव्यांचा झगमगाट केला जात असल्यामुळे काही लोक या दिवसाला मोठी दिवाळी असे सुद्धा म्हणतात. स्त्रिया या दिवशी नदीच्या पाण्यामध्ये दिवे सोडतात, दिवे दान म्हणून देतात, तसेच कोहाळ्याचे देखील दान करतात. यासंबंधी पौराणिक कथा आहे. त्रिपुर नावाचा राक्षस होता. त्याने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. त्याला अमरत्व म्हणजे मरण येणार नाही अशी स्थिती मिळवायची होती, म्हणून त्याने ही आराधना चालवली होती. त्रिपुराला अमरपण मिळाले तर आपली धडगत नाही हे देवाने ओळखले, म्हणून त्यांनी त्रिपुराच्या तपश्चर्येमध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश आले नाही. त्याच्या तपश्चर्याने ब्रह्मदेव प्रसन्न झाले व त्यांनी त्रिपुरासुराला अभयदान दिले, म्हणजे शत्रूपासून तुला भय नाही असा वर दिला. अभयदान मिळाले म्हणजे आपल्याला आता कोणी ठार मारू शकणार नाही असे समजून त्रिपुरासूर शेफारून गेला. देवांजवळ तो उद्धटपणे वागू लागला आणि त्यांना भयंकर त्रासही देऊ लागला. त्याची तीन नगरे होती. त्यांच्याभोवती त्याने भक्कम अशी तटबंदी किंवा तट बांधून घेतले होते आणि त्या तटांमुळे देवांनाही त्याचा पराभव करता येईना. विष्णूने प्रयत्न केले, तेही अयशस्वी झाले. शेवटी सर्व देवांनी शंकराची प्रार्थना केली. शंकराने त्रिपुरासुराशी तीन दिवस युद्ध करून त्याचा वध केला. आणि या कथेसारखी दुसरीसुद्धा एक कथा आहे, म्हणजे दिवसाचे महात्म्य सांगणारी आहे. ती म्हणजे मयासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्याने ब्रह्मदेवाची भक्ती केली. ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाला. मयासुराने तीन मोठी नगरं वसवली आणि त्यांच्या भोवती अभेद्य अशा तटबंदी केली. ब्रह्मदेवाच्या कृपेमुळे मयासुराची भरभराट झाली. त्याच्यानंतर त्याचा मुलगा तारकासूर हा राज्यावर आला. आता त्याचीही भरभराट झाली. जोपर्यंत त्या तीन नगरांवर राज्य करणारे दैत्य दैत्यराजे नीट वागत होते तोपर्यंत त्यांची भरभराट होत राहिली, कारण ब्रह्मदेवाची कृपा त्यांच्यावर होती. परंतु तारकासुरानंतर त्यांचे तीन मुले म्हणजे ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली हे सत्तेवर येताच त्यांनी देवांना पुन्हा त्रास देण्यासाठी सुरुवात केली. आता देवाने शंकराकडे गाऱ्हाणे केले. शंकराने त्या तीन राक्षसांशी युद्ध करून त्यांना ठार मारले. त्रिपुर म्हणजे तीन नगरे, त्यांच्यावर राज्य करणाऱ्या राक्षसांचा वध या पौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असे नाव पडले. शंकराचा मुलगा स्कंद याचा या दिवशी जन्म झाला, म्हणून त्याचा वाढदिवससुद्धा त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस साजरा केला जातो. दक्षिण भारतामध्ये त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवाला कृतिका असे सुद्धा म्हणतात. त्रिपुरी पौर्णिमा म्हणजे काय, त्याची कथा काय, याबद्दल आपल्याला माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.